हाय, मी लीना. मखाणे हा एक असा प्रकार आहे ना की जो अतिशय अतिशय लोकप्रिय आहे. त्याला कमळाचं बी असंही म्हणतात आणि मुख्य करून तो प्रसिद्ध आहे ज्या जे लोक डाएट करतात ना किंवा हेल्थ कॉन्शियस असतात त्या लोकांमध्ये. तर मखाण्याचे आज आपण पाच वेगवेगळ्या चवीचे मखाणे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला पटकन बघूया. मखाणे आपल्याला आधी कुरकुरीत भाजून घ्यायचे. हे साधारण दोनशे ग्रॅम मखाणे मी घेतलेत. मखाणे ना जेव्हा आपण विकत आणतो तेव्हा ते खूप असे मऊ असतात, म्हणजे हे का चिवट असतात ते, म्हणजे अजिबात कुरकुरीतपणा हा नसतो, क्रिस्पी अजिबात नसतात ते. म्हणूनच आपल्याला मखाणे नेहमी भाजून घ्यायचे. तर आता इथे मी गॅस मिडियम ठेवते आणि किमान आपल्याला आठ ते दहा मिनिटं हे मखाणे आपल्याला भाजून घ्यायचे, तरच ते क्रिस्पी होतात. मधनं मधनं असं वरखाली करायचं. हां, अजून एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मखाणे भाजाल त्यावेळेला जी कढई घ्याल किंवा जो पॅन घ्याल ते जाड बुड्याचं घ्या, नाहीतर मखाणे लगेच करपू शकतात. आपल्याला हे अधनमधनं वरखाली करत आठ ते दहा मिनिटं छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. बघूया आपलं आता एक हे बघा छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. साधारण एक आठ ते दहा मिनिटं आपण कुरकुरीत होण्यासाठी ठेवली होती कढईमध्ये. आता सगळ्यात आधी आपण मॅगी मसाला घालून चटपटीत असे मखाणे बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक दोन चमचे तूप घालते. एकच चमचा मग पकडा, कारण माझा हा तुपातला चमचा लहान आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं हा हा पण एक साधारण एक चमचाभर मॅगीचा मसाला घातला आहे. थोडंसं सारखं करून घेऊया. आणि याच्यातच आपण एक वाटी हे मखाणे घालू आणि व्यवस्थित तो मसाला सगळ्या मखाण्यांना कोट करायचा आपल्याला, व्यवस्थित हलवून घ्या.
आपला मॅगी मसाल्याचे मस्त चटपटीत मखाणे तयार आहेत. हे आता काढून घेऊया आपण. परत मी एक चमचा तूप घालते. आता जे आपण मखाणे करतोय ना ते तुम्हाला ह्याला पण चालणार आहेत उपासाला. याच्यामध्ये मी पाव चमचा काळी मिरी पूड घालते आणि थोडंसं मीठ. परत याच्यात मखाणे घालायचे आहेत आपल्याला. तूप घातल्यामुळे ना ह्याला फ्लेवर पण छान येतो आणि आपण जे मसाले किंवा आता जसं मी काळी मिरी पूड घातली आहे हे सगळं ना त्या मखाण्यांना व्यवस्थित चिकटतं. त्यामुळे तूप घालायचं. तूप तुम्हाला नको असेल तुम्ही थोडंसं बटर घातलं तरी चालेल. झाले आपले पेपर मखाणे तयार आहेत. इथे मी तिखट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालते आणि थोडासा चाट मसाला. तुम्हाला इथे हवं असेल तर थोडी आमचूर पावडर पण घालू शकता. हे सगळं मिक्स करूया आपण छानपैकी. हा एक चटपटीत प्रकार होतो. आता कृती तीच, तूप घालायचं आहे, त्याच्यात हा आपण आत्ता तयार केलेला मसाला आणि त्याच्यामध्ये आपण हे मखाणे घालू. ज्यांना तिखट आवडतं, स्पायसी आवडतं त्यांनी हा प्रकार नक्की ट्राय करा. याच्यात ऑफकोर्स तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. प्लेन सॉल्टेड बघूया कसे करायचे ते. कृती तीच आहे. एक चमचा तूप, ह्याच्यात मी मीठ घालते याला तुम्ही ना खूप छान वेगवेगळे फ्लेवर पण देऊ शकता. तुमच्याकडे पिरी पिरी मसाला असेल तर तो घालू शकता, नुसता चाट मसाला असेल तरी तो घालून करू शकता, पावभाजी मसाला असेल, आपण त्या व्हिडिओ अपलोड केलाय पावभाजी मसाल्याचा, पावभाजी मसाला घालून पण तुम्ही पावभाजी फ्लेवर देऊ शकता. पाणीपुरी मसाला असेल तुमच्याकडे तर तो फ्लेवर देऊ शकता. जो फ्लेवर तुम्हाला द्यायचा आहे मखाण्यांना तो तुम्ही देऊ शकता. हे पण मखाणे तुम्हाला उपासाला चालणार आहेत. येस, आपले सॉल्टेड मखाणे तयार आहेत. तर ज्यांना गोड आवडतो खूप त्यांच्यासाठी खास आपण करतोय गोड मखाणे. एक चमचा तूप घातलं, त्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून गुळाची पावडर घालतेय. गूळ वितळला पाहिजे, पण गूळ वितळताना काळजी घ्या, कारण गूळ वितळायला लागला की लगेच करपतो. तुम्ही बघू शकता गूळ वितळलाय. अगदी मी अर्धा चमचा पाणी घालतेय आणि याच्यातच गॅस बंद करते. आता थोडेसे भाजलेले तीळ घालते आणि लगेचच आपल्याला याच्यात मखाणे घालायचे. मी गॅस बंद केलेला आहे. काय होतं, गॅस चालू ठेवला ना तर गूळ करपतो आणि मग ती चव चांगली येत नाही. आता जरी आपल्याला हे असे चिकटलेले वाटले ना तरी गार झाल्यावर आपल्याला ते सगळे वेगवेगळे करता येतात. मस्त गोड मखाणे तयार आहेत आपले. हेही आता आपण काढून घेऊया. तर कसे वाटले हे मस्त चटपटीत यम्मी पाच वेगवेगळ्या फ्लेवरचे मखाणे आहेत की नाही करायला सोपे? नक्की करून बघा. हे तुम्ही तुमच्या मुलांना जेव्हा मध्ये अशी छोटीशी भूक लागते तेव्हा करून देऊ शकता किंवा संध्याकाळी चहाच्या बरोबर तुम्ही स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. आणि असे करून ठेवले ना ते येता जाता मुलं अगदी सहजपणे ही तोंडात घालतात. तर हे नक्की करून बघा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला कशी वाटली ही आजची रेसिपी. तसंच उद्या अशाच एका छानशा आणि मस्त रेसिपीला बघायला आणि मला भेटायला नक्की या. तोपर्यंत बाय.